नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले 8. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो, नागपूर, अकोला या भागामध्ये मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो, नागपूरच्या उत्तरे भागामध्ये बघितलं तर उत्तरे भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. गोंदिया, भंडारा या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो दुपारच्या सुमारात. तर मित्रांनो, शेगाव, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागात देखील मित्रांनो आपल्याला जोरदार ते अधूनमधून हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, जळगावच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला चांगला पावसाची शक्यता आहे आज दुपारच्या सुमारात. तसं पाचोरा, धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार या भागात देखील मित्रांनो आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, कन्नड, मनमाड, विजयपूर, श्री छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण या भागात देखील मित्रांनो आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, पावसाचं वातावरण थोडंसं वाढलेलं दिसत आहे. तर इकडे जर बघितलं, खामगाव, अकोला, चिखली, वाशिम, लोणार या भागात मित्रांनो हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अधूनमधून ढगाळ वातावरण देखील बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो, यवतमाळ, वर्धा, उमरेड, ताडोबा, पांढरकवडा या भागात मित्रांनो हलका रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, चंद्रपूरच्या काही परिसरामध्ये आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल, तर अधूनमधून रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, गडचिरोली या भागात देखील आपल्याला अधूनमधून हलक्या पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो, अहिल्यानगरच्या परिसरामध्ये, अहिल्यानगरमध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, घाटमाथ्याच्या भागात जर बघितलं तर या भागात देखील आपल्याला हलका ते कुठे कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दुपारच्या सुमारात आहे. तर मित्रांनो, कल्याण डोंबिवली या भागात देखील आपल्याला दुपारच्या सुमारात जोरदार पावसाची शक्यता आहे. अधूनमधून आपल्याला हलका पाऊस बघायला मिळत राहील. तर मित्रांनो, पुणेच्या पूर्व परिसरामध्ये आणि पश्चिमी भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, खाली बघितलं सातारा, सांगली ह्या भागात जर बघितलं मित्रांनो तर आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकता, अधूनमधून जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो, चिपळूणच्या संपूर्ण परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर विजांच्या कडकडासह आपल्याला जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. रत्नागिरी ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस तर जोरदार पाऊस अधूनमधून होण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, इकडे जर बघितलं पंढरपूर, सोलापूरच्या भागात तर पंढरपूरच्या भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, सोलापूरच्या भागात जर बघितलं तर सोलापूरच्या संपूर्ण आसपासच्या परिसरामध्ये, सोलापूरमध्ये आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल, पावसाची शक्यता नाहीशी या भागात मित्रांनो. तसं तुळजापूरच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला हलका मध्यम सरी बघायला मिळू शकता. छोटेसे अपडेट होते मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.